लसी कुंब्याच्या पोरा आता लढाय लसी लाजरेपणा बुजरेपणा बाजारात एक लाजरेपणा बुजरेपणा बाजारात एक घेऊ नको फासी बाबा खाऊ नको इक आता लढाय लसी माग माग नको पुढं सराय लसी माग माग नको पुढं सर लसी आत्महत्या नको हत्या, हत्या करायला सीक बाबा लढाय लसी सिख बाबा शिक लढाय लसी कुंब्याच्या पोरा आता लढाय लसी कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक कोठ्यावाधी कर्ज घेत दलालांची पोर कोठ्यावादी कर्ज घेती दालारांची पोर गुडिया गोर बाबा बुडवायला शिक शिक बाब बुडवायला शिक घेतलेली कर्ज सारी बुडवायला शिक बाबा लढायला शिक शिक बाब लढायला शिक कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक कुंब्याच्या पोरा आता लढायला शिक उल्टा होना सेळा हा की सरकार शहाण उल्टा होना सेळ्या हा की सरकार शहाण त्याच्यामुळं जीव तुझा पडला का हान बाबा पाडाय लसीक सीक बाब असून दिल त्याला पाडाय लसीक बाबा लढाय लसीक सीक बसीक असढाय लसी कुणब्याच्या पोरा आता लढाय लसीक कुणब्याच्या पोरा आता लढाय लसीक जातील हे दिस आणि होईलही ठीक जातील हे दिस आणि होईल ठीक उद्या तुझ्या शेतामध्ये दी। उधाणेल नेल पिक बाबा जगाय लसी शिक बा बसिक जगाय लसी मरू नको बाबा आता माराय लसी घेतलेली कर्ज बुडवाय लसी निवडून दिलं त्याला पाळाय लसीक शिक लढायला बसिक लढाय पोरा कुंब्याच्या लढायला लढाय लसी पोरा का लढाय शिक कुंब्याच्या पोरा आता लढाय लसी तुम्बेचं फोरा तर लढायला सीख तुम्हीचं फोरा तर लढायला सीख